छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांची शरीरयष्टी कशी होती याविषयी एकदम खात्रीशीर उत्तर नाही देता येणार, पण समकालीन उपलब्ध असलेली माहिती आणि उपलब्ध दस्तऐवज यावरून काही निष्कर्ष काढता येऊ शकतात. छत्रपती शिवरायांबद्दल शरीरयष्टी ही मध्यम उंचीची, म्हणजेच साधारण 5.5 फूट आणि व्यायाम करून कसलेले शरीर. चेहऱ्यावर ओठांच्या खाली निमुळती दाढी आणि मिशा, आग ओकणारे थोडे मोठे पण पाणीदार डोळे आणि नजरेत जराब. एकदा शिवराय लहान असताना जेव्हा पुण्याचा कारभार बघत होते, त्यावेळी जवळच मोघल सैनिकांचा एक तळ पडला. त्यातील एका हवालदाराने स्वराज्याच्या स्त्रीशी बदतमीजी करण्याचा प्रयत्न केला, पण त्या स्त्रीने त्याला चांगलाच धडा शिकवून पकडून आऊसाहेबांच्या सैनिकांच्या हवाली केले. पुढे त्याला शिक्षा दिली आणि मोघल तळावरील त्याचा वरिष्ठ अधिकारी लाल महालात येऊन गुरमीत वागला, पण नंतर मात्र मांजर बनून परत गेला. त्याने जेव्हा वृत्तांत त्याच्या अतिवरिष्ठ सेनाधिकाऱ्याकडे सांगितलं, तेव्हा तो म्हणाला, मूर्खा, तू त्या जिजाबाईंच्या समोर गेलाच कशाला? त्यापेक्षा तो हवालदार मेला असता तरी बरे. आणि शिवरायांना आठवून तो बोलला, शहाजी की तलवार चलती है, उसकी बेगम की जुबान चलती है, लेकिन सबसे खतरनाक है उनका लड़का शिवाजी, उसकी आंखें चलती है. वरील प्रसंगावरूनच आपल्याला कळते की महाराजांच्या नजरेत किती जरब होती. छत्रपती संभाजी महाराज. तर संभाजी महाराज हे साधारणतः शिवरायांपेक्षा उंच होते, अंदाजे 6 फूट. चांगले बलदंड पैलवानासारखे कसलेले आणि कमावलेले शरीर, चेहऱ्यावर ओठांच्या खाली निमुळती दाढी, मिशा, चेहऱ्यावर एक तेज आणि पाणीदार डोळे, साधारणतः दिसायला शिवाजी महाराजांसारखेच. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.